Ratnagiri जिल्ह्यात घडलेली एक दुर्दैवी आणि धक्कादायक घटना संपूर्ण कोकणभर चर्चेचा विषय ठरली आहे. मृत महिलेचं नाव प्रियंका विनोद कुंभार, वयवर्ष पस्तीस असं आहे. कशी घडली घटना? गुहागर येथून निघालेली गुहागर गणेशखिंड मार्गे रत्नागिरीकडे जाणारी एस टी बस रविवार दिनांक एकोणीस ऑक्टोबर रोजी नेहमीप्रमाणे प्रवास करत होती. प्रियंका कुंभार आणि त्यांची मैत्रीण सविता करंजेकर दोघी मिळून सावर्डे इथं जाण्यासाठी बसमध्ये चढल्या होत्या. प्रवास सुरळीत सुरू असताना बस एका मोठ्या खड्ड्यात आदळली आणि अचानक आपत्कालीन दरवाजा सुटून उघडला गेला. त्या क्षणी संतुलन गमावल्यानं प्रियंका कुंभार थेट रस्त्यावर फेकल्या गेल्या. घटनेनंतर बस चालक व प्रवाशांनी तातडीनं मदत केली आणि त्यांना जवळच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्या डोक्याला आणि पाठीला गंभीर दुखापत झाली होती. वैद्यकीय उपचार सुरू असताना त्यांची प्रकृती अधिकच बिघडत गेली आणि तीन दिवसांनी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दिवाळीच्या आनंदाच्या काळात घडलेल्या या घटनेनं दहिवली गावात शोककळा पसरली आहे. एक कर्तृत्ववान हसतमुख महिला अशा प्रकारे अकाली दगावल्यानं गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत. प्रियंका यांच्या पश्चात पती आणि दोन लहान मुले असा परिवार आहे. त्यांच्या निधनामुळे कुंभार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.